नमस्कार. अनेकदा आपल्या अशा काही सवयी असतात की ज्या आपल्यासाठी सामान्य असतात, पण वास्तुशास्त्रानुसार यामुळे घरात दारिद्र्यसुद्धा येऊ शकते. या गोष्टी कोणत्या ते जाणून घेऊया. मंगळवारी किंवा शनिवारी मीठ खरेदी करू नये, कारण या दिवशी खरेदी केलेले मीठ आपल्या घरात कर्जबाजारीपणा आणते. घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला कधीच आरसा लावू नका. चुकीच्या ठिकाणी आरसा लावल्यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो. घराच्या बाहेर किंवा घराच्या प्रवेशद्वाराजवळ कधीच डस्टबिन ठेवू नका. याचं कारण म्हणजे यामुळे देवी लक्ष्मी क्रोधित होते. मंगळवारच्या दिवशी कोणाकडूनही पैसे उधार घेऊ नये, कारण मंगळवारी घेतलेले कर्ज आयुष्यभर फेडता येत नाही. चुकूनही छतावर रद्दी किंवा भंगारचे सामान ठेवू नये. असे करणे अशुभ मानले जाते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.